लुईस सरांची या इकडे एंट्री झाली, त्यानंतर तर ती गोष्ट अजून जोरात सुरू झाली. पण आपण आता असं म्हणत नाही की कोकणसाद फक्त सिंधुदुर्ग, रत्नागिरी, माझं तर म्हणणं आहे पूर्ण रायगड, ठाणे, पालघर, मुंबईला आमची तीव्र इच्छा आहे की मुंबईला सुद्धा आपले जे क्लायंट आहेत त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला जायला मिळायला हवं.
मी सुद्धा सर एक वर्ष झालं कोकणसादच्या परिवारामध्ये आहे. त्या एक वर्षात मला भरपूर काही शिकायला मिळालं.
कोकणसाद कोकणच्या लाल मातीत रुजलेले वृत्तपत्र आहे. तुमचा विश्वास, आमची लेखणी जनमानसाला साद घालते.
दारी दारी कोकणसादची किमयाच भारी. हाती असे कोकणसाद जोपर्यंत सर्वच राहा घरी निवांत.
कोकणसाद ही आमची टीम आहे पूर्ण, आम्ही टीमवर्कने काम करतो.
सगळ्यांनी असंच युनिटी ठेवून पुढे जाऊन आपला पेपर आणि आपला चॅनल ह्याला नाव लौकिक
आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये सक्सेस होण्याची की आहे ते टीमवर्क आहे आणि हे टीमवर्क होताना अतिशय सर आनंद होतो आणि आज जो आम्ही रिझल्ट देऊ शकलो तो टीमवर्कमुळेच देऊ शकलो. एवढं प्रुडंट नेटवर्कच्या खाली कोकणसाद आणि कोकणसाद live हा ब्रँड बनवतोय आणि आपल्याला हा ब्रँड खऱ्या अर्थाने अधिक वृद्धिंगत करायचा आहे.
हे आपण डिफरन्स काय आहे, मार्केटमध्ये काय चालतं, ह्याच्यावरनं if you can conclude then it is the way forward. येवा कोकण आपलोच असा, कितलो सुंदर असा, साध्या भोळ्या माणसांनी नटला, गजाली सुख दुःखाच्यो आमच्या आयुष्याच्यो एका दैनिकान गुंथल्या.
सो हा क्वालिटीचा खेळ आहे. तर तो मसाला आणि ती क्वालिटी आणि ते स्मार्ट, I think हे तीन शब्द जर आपण एकामेकात नीटपणे गुंतू शकलो ना, तर या गेममध्ये आपल्याला कोणी हरवू शकणार नाही. सो तुम्ही कुठे कुठलीही गोष्ट जेव्हा बघणार तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा की आपलं कॉम्पिटिशन आता आपल्या प्रांतापुरतं राहिलेलं नाहीये.
अगर आप कोंकण साद के साथ कंपेयर करो, Konkansad is equally good. और आज से आपके पेपर में एक ये वन लाइन डाल दो कहीं पर, मी कोकणच्या.